नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी संदीप जाधव पाटील बनाना हाऊसमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतोय. बनाना हाऊस टिश्यू कल्चर केळी रोपांची ही बाग आहे. पाच महिने आणि पंधरा दिवस समजून चालू, साडेपाच महिन्याची ही बाग आहे.
हो.
आणि शेतकरी आहेत ज्ञानेश्वर शाम शामराव सवाई, गाव आहे रांजणगाव, तालुका गंगापूर आणि जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर. इथली ही केळीची बाग आहे. एकूण रोपांची संख्या किती आपली?
सत्तावीस.
सत्तावीसशे. तर आता एक काम करा, तुमचं पूर्ण माहिती, तुमचं इथला पत्ता सांगा.
अं, माझं नाव ज्ञानेश्वर शामराव सवई, अं, राहणार रांजणगाव, छत्रपती संभाजीनगर.
हम्म.
अं, तर याच्यात अं, दोन एक दोन एकर क्षेत्र आहे.
एकूण सगळं क्षेत्र किती आहे? नाही नाही सगळं.
हे तीन एकर क्षेत्र आहे.
मग आता काय काय पीक आहेत त्याच्यामध्ये?
याच्यात दोन एकर केळी लावली आणि एक एकर तुरी.
बर, ही लागवड करण्याआधी ह्या क्षेत्रामध्ये काय होतं?
अं, कापूस होता ना, कापूस होता.
हं, कसं कसं क्षेत्र कापूस गेल्यानंतर काय काय केले प्रोसेस सांगा.
कापूस गेल्यानंतर अं, पलटी दिली तर नांगर आणला, मग रोट्या आणला, मग सपाट अं, जे राहिलं आपलं, मग त्याच्यात लाईन, हा लाईन एक दोरी लाईन टाकून पाच बाय सात वर आपण ही लागवड केलेली.
हम्म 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 रोटर मारून हम्म आखले. बर, आणि रोपांची संख्या किती बसवली?
सत्तावीसशे.
सत्तावीसशे. टोटल दोन हजार सातशे रोपांचा हा प्लॉट आहे. त्याच्यामध्ये काय आंतरपीक वगैरे केलं तर
अं, भुईमुग घेतला होता याच्यात.
किती कुठल्या स्थितीला घेतला होता?
अं, तरी रोप अं, रोप लावल्यावरच घेतला होता समजा ते, हा अंतर सोडून त्याचे.
घेतला. बर, मग त्याचं काय चांगलं झालं का कसं व्यवस्थित?
हा चाळीस अं, कट्टे समजा त्याचे झाले आपले.
होय, म्हणजे आंतरपीक घेतलेली बाग आहे भुईमुग. आणि त्यासोबतच ज्यावेळेस तुम्ही ही क्षेत्र तयार केले त्यावेळेस शेणखताचा वापर किती केलेला?
अं, दोन एकरला बारा टारले टाकले, बारा ट्रॅक्टर.
बारा. बर, म्हणजे दोन एकरामध्ये बारा ट्रॉलीचा शेणखत इथं वापरलेला आहे. आणि आतापर्यंत किती वेळा रासायनिक खतं दिलेली त्यांना?
आतापर्यंत दोन वेळा रासायनिक खत.
दोन. आणि जर आज करेक्ट म्हणजे तारीख तरी अंदाजे कुठल्या जुलैची पाच जुलै, म्हणजे जुलै पूर्ण धरला तर जुलैच्या हिशोबाने जर आत्ता बघितलं तर झाडाची वाढ ही आता फक्त कसं झालेलं आहे, जिथं खाली एकदम पाणी साचतंय आणि समोर एवढं मुरमाचं क्षेत्र आहे थोडं, तिथंच थोडंसं उंची कमी, नाही तर बाकी प्लॉट हा बऱ्यापैकी एकदम युनिफॉर्म साईजमध्ये दिसतोय.
जुलै चार पाच जुलैच्या. हा हा
एक चांगलं व्यवस्थापन केलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं डबल लॅटरलचा इथं वापर केलेला आहे. अशा पद्धतीचं इथलं व्यवस्थापन आहे सवाईंचं. आणि हे सगळ्या नियोजनात सर एक आत्तापर्यंत ही जे सत्तावीसशे रुपये आहेत ह्याला एक खर्च म्हणून किती रुपये आला असेल एक अंदाजे समजून झाला. ह्यामध्ये आता काय तुमचं सोया हे काय म्हणतात भुईमुग पण आला समजा, तर रान तयार करण्यापासून रोपं काय मल्चिंग, फवारणी, खतं, औषधं ह्याला किती आला असेल आत्तापर्यंत टोटल?
हा हा लाखभर रुपयाच्या आसपास. हा
आणि आणखीन एक साधारणतः एक तीस एक हजार रुपये धरून चालू दोन एकराला पंधरा एक हजार रुपये अजून घड पडल्यानंतरचे किंवा फुगवणीसाठी काय प्रयत्न करावं लागतील, म्हणजे जनरली तुम्हाला एक ऐंशी हजार रुपये एकरी खर्च येईल, बरोबर.
हा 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 हो हा.
तर ह्या सगळ्या नियोजनामध्ये आत्तापर्यंत ह्या पाच महिन्यामध्ये नैसर्गिक अडचण काय आली
नैसर्गिक अडचण काहीच नाही.
नाही?
नाही
म्हणजे काय बाबा गारपीट, वारं वादळ असं काहीच नाही झालं.
नाही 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 काहीच नाही, काहीच काहीच नाही.
आणि पाऊस
पाऊस आला पण मग पानं वगैरे काहीच फाडले नाही, काहीच नाही. हा हा पण
म्हणजे पाऊस भरपूर प्रमाणात झाला जुलै, म्हणजे जुलैची लागवड म्हणजे पावसाळ्यातलीच पूर्ण. मग पाऊस किती वेळा झाला मोठा पाऊस आला
अं, मोठे पाऊस आताच पडले, आम्हाला पाऊसच नव्हता सर.
नाही का?
नाही, आता हे जे मध्ये पाऊस पडले ना आठ पंधरा दिवसापूर्वी, आ, हा तेव्हाच मोठे पाऊस झाले, पण मग त्याच्यात काही नुकसान वगैरे काहीच नाही झालं.
हा, म्हणजे पार डिसेंबर मध्येच. हा, नुकसान नाही पण एक नोटेड करण्यासारखं आहे. हा जर पाऊस जुलै मध्ये किंवा ऑगस्ट मध्ये झाला ह्याच्यापेक्षा अजून चांगली उभारी, तरी पण काय एकदम चांगल्या पद्धतीची बाग आहे.
हा मग हा
जमिनीची ताकद आणि शेतकऱ्यांचे कष्ट इथं दिसतात आहे की आज फक्त पाच महिने पंधरा दिवसामध्ये एवढा जबरदस्त कॅनोपी तयार झालेला आहे. अशा पद्धतीनं ही बाग आणि इथलं सगळं व्यवस्थापन आहे. तर यामध्ये एक साधारणतः सत्तावीसशे रुपयामध्ये व्हायरस काय तुम्हाला सांग काहीच नाही.
नाही, काहीच नाही, नाही
बाकी इतर नुकसान म्हणून काय जनावरांनी हे ते असं काहीच नाही, बाकीचं काहीच अडचण.
काय नुकसान नाही, नाही नाही जनावर काहीच नाही, एक बी रोप नाही काहीच.
तर एकदम चांगल्या पद्धतीची बाग आहे. रांजणगाव, तालुका गंगापूर आणि जिल्हा आहे छत्रपती संभाजी.
गंगापूर. संभ.
धन्यवाद.